पण आता ह्या चालू काळामध्ये जरा प्रत्येक गावामध्ये तरुण मुलाला मुलगी लग्नासाठी भेटणार झाली आहे का? तुमच्या काळात बी होता असं?
नाही हो, आमच्या काळात गेलं पाहुण्याच्या घरी मुलगी आहे का, हाय या बघायला बैठकच व्हायची.
हा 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 हा.
आता काय मुली हुडकी झाली, काय जणांना मिळते काय जणांना नाही.
तुम्हाला तीन बायका आहेत का?
हो, तीन बायका आहेत, तिन्हीला लेकर आहेत,
सहा पोर आहेत.
सहा पोर आहेत.
बाबा मग कवा सांगा, कवा सांगावं?
तिन्ही पोरं बघ, तिन्ही पोरं बघते.
हा
हॉटेलवाला येऊन सांगा रे.
राम राम दिवाणजी, राम राम.
हा. आजोबा तुम्हाला तीन बायका आहेत का?
हो आहे का जिवंत आहे का?
अजून आहेत का? हा.
हो.
आताच्या मुलाला एक भेटणार झाल्या बरं तुम्ही तीन केलो.
अरे बायको रागारा गेली पहिली, रागारा गेल्या तिला आणाय गेलं तर तिचा बाप मला दाढीतलं नाका झाला, लेकर झाल्या दाढीतलं मला लेकर तू तुला ठेवले म्हणजे राहू दे.
पहिली, हा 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 हा. मग दुसरी केलो.
पाच वर्षात ठेवली, आणली नाही, लग्न केलं नाही.
हा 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 हा
सहाव्या वर्षी लग्न केलो, पत्रिका दिली वरती, हे याला कोण दिले बायको, लगीन झालं बायकोला घेऊन आले ते आई बाप, हाय मला घेऊन जा, कशात घेऊन जाते, पाय पडला पुढं.
दुस- मग हा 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 हा
मावळ्याचीच होती सख्या, मावळ्याला तसं केलं.
हा हा मग दोन झाल्या.
दोन झाल्या, तिसरी मागे लागून आली.
मग तिसरी महाग लागून दो
हो बैलगाडी आणत होतो,
बरं मला सांगा, दोन बायका असताना तिसरी महाग लागून आली का?
माग लागून आली.
मग तिसरीला सांगा नव्हतं का दोन आहेत?
तिने येऊन घरी बघितले, आमच्या बायाने बोलली टाळे आड वाळका याला पुढची आहे.
हा हा
तिने खायला गावली बाया गपच.
हा
आपण ही कशाला बोलत होती, रावले तुम्हाला काय करायचे अच्छा.
हा हा
मग ती आंघोळीला बसल्याच उघड पडलं. मी आंघोळ करताना त्या बाईला म्हणलं, ए का बघायला का टाळेला?
हा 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 हा
हा तिला आरतून बोलला म्हणजे हे काहीतरी आहे.
म्हणजे पाहुणे म्हणून आणलो होतो का?
मी नाही आला, ती जायची पाहुणीच होती, पण ती आली होती घरी.
हा मग आल्यावर हा हा मग आल्यावर पुन्हा कळालं का?
हा घरी आल्यास कळालं.
हा
बाया म्हणले ही काय टाळेल मागायला म्हणजे आरतून बोलायला तिला, शिवून बोलायला म्हणजे ए तुझी बाया घरी ती टाळेल आला का बघा ती आंघोळ झाली माझी.
हा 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 हा
तेव्हा ऐकले बायाने.
मग तुमची जगा वेगळीच कहाणी आहे.
हा जगाच्या वेगळी काढी.
हा मग तिन्हीला बी लेकरं झाली.
तिला लेकर झाली.
सहा पोर आहेत.
थोरीला दोन पोरं, मधवीला तीन पोरं, एक पोरगी, थोरीला दोन पोरी, दोन पोरं,
हा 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 ते एका एका बायकोला दोन दोन पोरं झाल्यात आता तुम्हाला.
हा एकीला तीन.
हा आबा लय मोठा परिवार आहे तुमचा मग.
हा परिवार लय मोठा आहे.
हा आता तिन्ही बायका आहेत का?
हा तिन्ही बायका आहे.
मग मला एक सांगा, तीन बायका कसा ऍडजस्ट केलो?
हा कसं करते म्हणजे शहराला करावं लागते.
नाही आजोबा, दुसऱ्या बायकोकडे जर बघितलं तर बायको नवऱ्याला मारायली.
आता नाही आमच्या बायका मारल्या नाहीत.
हा
ए बाबा जावा तिकडे, तिकडे रूम आहे तिकडे जावं म्हणतात.
हा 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 हा
वागण्यावर लागते, आपली वागणूक चांगली पाहिजे तेव्हा बाया नीट वागत्यात.
हा.
आताच्या बायाला बरोबर.
मग कष्ट करूनच तिने सांभाळलो का?
मग गाडी आणली गाडी, आता गाडी बंद झाली, बैलगाडी.
कशाची गाडी? तीन महिन्यावर भांडण होत असेल की.
काय नाही आली भांडण नाही का काय नाही, आली सध्या भांडण नाही.
हा
एका कामना जेवत होत्या तिघी बी.
हा
हा भांडण तर बिलकुलच नाही अजून नाही.
हा
आमच्या गणित म्हणजे ह्याचं भांडण केव्हा होईल, केव्हा ऐकाय मिळेल, भांडणच झालं होत.
हा हा.
हा
मला एक चांगला व्हिडिओ भेटला तुमचा.
मग
हा
काय सांगा,
घेतलं हो. तिन्ही बायकाला तुम्हाला मुलं सगळं संसार चांगला केला तुम्ही.
चांगला आहे चांगला
हा सध्याच्या काळामध्ये एक बायको असताना दुसऱ्या बायकोकडे जर बघितलं तर नवऱ्याला बायका मारायला आता.
आहे. माझ्या जीवच मारत्यात
हा म्हणून म्हणलं.
आमच्या नाही मारी.
हा त्याला आधीच चित्रपट होता की तीन बायकां फजिती ऐका ऐका, तीन बायकां फजिती ऐका, पण तुमची कुणाला फजिती ऐकायलाच मिळाली नाही.
हा मिळाली नाही, गाव बघाय राहिलं पण नाही मिळालं.
हा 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 हा. मग तुमच्या आई वडिलांना काय म्हणलं नाही का?
आई वडील काही म्हणले नाही बाबा, काय तू एकटा होताच होत्याच ते गेल्या लेकरं म्हणल्या.
हा हा हा
हा वडिलाच्या देखतच झाली लेकरं आई वडिलाच्या.
हा हा हा. काय का असणार तीन बायका म्हणल्यावर वनवास नाही व्हायला काय का?
नाही नाही वनवास नाही आपला, आनंद आहे, वनवास नाही.
हा हा. बरं आता हा व्हिडिओ केला.
हम्म
हा तुम्ही तीन बायका आहेत, तीन बायका तुम्ही ऍडजस्ट करून म्हातारपणापर्यंत शेवट काढला.
हा हा हा
हा हा व्हिडिओ केला, तुमचे मुलं नातू सगळेजण बघतेत.
हा हा बघू द्या की, बघू द्या, ते हसत येते.
खरं सांगितलं का? बघू जा का? हा हा हा.
हा सगळे लेकरं हसते.
बर बर ठीक आहे ठीक आहे. तुमच्या तिन्ही बायकाच्या मुलाला म्हणजे तुमच्या मुलाला चांगले संस्कार दिला, तेच त्यांनी त्यांच्या पायावर उभा टाकलेत काय, म्हणून तुमचं म्हातारपण बी आनंदी आहे.
हा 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 हा
आता तिन्ही बायकाचे सावत्र भाऊ यांचं कधी काय भांडणं?
आनंद आहे भाऊ सक्सेस. हा हा भाडं चुकूनच आहे, इकडे काही कार्यक्रमला जाते.
हा हा.
हा
बर बर ठीक आहे ठीक. तुमच्यापासून आदर्श घेण्यासारखा आहे.
हा
आता दोन बायकाचं जमना, हा तीन बायका तुम्ही ऍडजस्ट करून राहिला.
हा मग बायका आहेत तशा, पुढे भांडण नाही तसं नाही, संस्कार चांगले त्यांनी.
हा हा म्हणजे संस्कारिक. हा बर तुमची पहिले जी बायको तुमच्यापाशी राहिली तर दोन बायका करायचा योग आला नसता, आहे का नाही?
हा हा मामाची होती पहिली बायको, ती मावना मामानं झाली नाही, नाही झाली नाही झाली लेकरं बायको.
मग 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 दुसरी केल्यावर ईर्षीनं पाठवले काय की?
पुन्हा लग्न झालं ना आणली, त्यांनी आणली, ज्ञाना आणली, तीच घेऊन आले घड्याळ कपडे.
हा हा हा
अरे कोण घेते म्हणे ही घड्याळ, कुणाला टाइम कळतोय, द्यायला तिकडे माघारी.
हा हा. पहिले लग्नात घड्याळीला लय महत्व होतं.
नाही नाही म्हणलं मला नको, मला तुझे कपडे नको, काय नको मावळ्याला म्हणलं हे चल इथून.
हा मग मग ही एकच बगर हुंड्याची झाली
सगळ्या बिगर होत्या त्याच्या.
सगळेच का?
हा म्हणलं का भेटला उलट त्या नवरीच्या बापाला द्यावं लागतो पैसे, तेव्हा पोरगी मिळत होती.
हा हा. आणि आता आता तीच काळ येऊ आता.
हा नवरीच्या बापाला आम्हीच दिले दिले की पैसे दिले आई वडिलाला, आम्हाला कपडे कराय, लाईट करा.
हा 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 हा. बार बार ठीक आहे ठीक आहे.